माते परी देतो धीर, म्हणे आता तरी फिर.
माते परी देतो धीर, म्हणे आता तरी फिर.
म्हणे आता तरी फिर, म्हणे आता तरी फिर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय 15 आणि वचन 15मध्ये आपण असे वाचतो, पेत्र त्याला म्हणाला, हा दाखला आम्हा समजावून सांगा. प्रियांनो, जो कोणी अज्ञानी आहे आणि शिकण्यास तयार नाही, प्रभू येशू ख्रिस्त अशा लोकांना त्यांच्या परिस्थितीवर सोडतो. परंतु जो अज्ञानी आहे आणि शिकण्यास तयार आहे, प्रभू येशू ख्रिस्त अशा लोकांना शिकविण्यास सदैव तयार आहे. प्रियांनो, शिकण्याची इच्छा आवश्यक आहे आणि पेत्र शिष्यांच्या वतीने प्रभूला म्हणतो, हा दाखला आम्हा समजावून सांगा. प्रभू येशू ख्रिस्त दैवी सत्य दाखल्याच्या रूपात दररोजच्या कथांद्वारे शिकवित असत, ज्यामुळे प्रभू येशू ख्रिस्त कठीण विषय देखील अगदी सहजपणे समजावून सांगत असे. दुर्बल आणि साधे लोक यांना शिकविण्यासाठी आणि पश्चाताप करण्यासाठी आणि देवाच्या मार्गावर चालविण्यासाठी प्रभू येशूचे उपदेश फायदेशीर आहेत. परुशी आणि शास्त्री यांनी आध्यात्मिक गर्वामुळे प्रभूच्या शिकवणींचा तिरस्कार केला आणि त्यांनी देवाचे मार्ग कधीच जाणून घेतले नाहीत. प्रियांनो, देवाची समेट होण्यासाठी आणि त्याची परिपूर्ण, चांगली आणि प्रेमळ इच्छा समजून घेण्यासाठी मनुष्याने त्याच्या जीवनातील पापांची समस्या सोडविली पाहिजे. या समस्येचे उत्तर देवाने प्रभू येशू ख्रिस्तामध्ये दिले आहे, कारण त्या प्रभू येशूने मानवजातीला पापातून मुक्त करण्यासाठी वधस्तंभावर स्वतःचे बलिदान दिले आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून जिवंत उठला, जेणेकरून जो कोणी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात माझा प्रभू आणि माझा तारणारा म्हणून स्वीकारतो त्याचे तारण होते. तो त्याच्या जीवनातील पाप समस्येपासून मुक्त होईल. तुम्ही असेच करावे हीच तुमच्यासाठी देवाकडे आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
ख्रिस्त माझा तारणार, मला वाटे प्रिय फार. ख्रिस्त माझा तारणार, मला वाटे प्रिय फार.